नमस्कार, संस्कार चव मायेची अँड ब्लॉग चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुकटीचा खळा ही रेसिपी दाखवणार आहे. चला आपण सुरुवात करूया. ही सुकट आहे बघा, सुकवलेली सुकट असते आणि ती स्वच्छ मी साफ करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण भाजून घ्यायची आहे. बारीक गॅसवरती 2 ते 3 मिनटं अगदी मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. बघू शकता या प्रकारे आपण भाजून घ्यायची, 2 ते 3 मिनटं आपण भाजून घ्यायची आहे आणि सुकट भाजून झालेली आहे. आता आपण काढून घेऊयात. त्यानंतर आपण बघा कांदे हे भाजून घ्यायचे आहे, पण भाजण्यापूर्वी आपण कांद्याला असं थोडंसं चेचून घ्यायचं आहे, फोडून घ्यायचं आहे. असं थोडंसं मध्ये मध्ये असं मारून असं थोडंसं फोडून घ्यायचं आहे, बघू शकताय. आणि आता आपण या चाळणीवरती कांदा भाजायला घेऊया. त्याचबरोबर आपण त्या कांद्यासोबत खोबरंही, एक तुकडा खोबरंही भाजायला घेऊयात. असं जर का आपण खोबरं आणि कांदा भाजून घेतला तर कालवण आणखी टेस्टी होतं. त्यामुळे या पद्धतीने खोबरं आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. खोबरं आपलं भाजून झालेलं आहे, कांदाही भाजून झालेला आहे आणि आता आपण मसाले भाजून घेऊयात. हे पहा, लसूण, दगडी फूल, जावित्री 2 तुकडे घेतलेले जावित्रीचे, काळे मिरे 4 आहेत, लवंग 2 आहे, चक्रीफूल, दालचिनी, काळी वेलची, हिरवी वेलची, शहाजिरं. चला तर आपण आता मसाले सगळे हे भाजून घेऊया. एकत्र सर्व मसाले टाकून घ्यायचे आहे आणि अगदी बारीक गॅसवरती आपण हे मसाले भाजून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण मोठे 2 चमचे धने ॲड केलेले आहेत आणि मसाला आपला छानपैकी असा भाजून झालेला आहे. फक्त लक्षात असू द्या, बारीक गॅसवरती आपण मसाला भाजून घ्यायचा आहे. आता आपण एका बाउलमध्ये सुकट घालूया आणि त्यामध्ये पाणी घालूयात. म्हणजे आपल्याला सुकट स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2 ते 3 पाण्याने आपल्याला सुकट धुवून घ्यायची आहे. 2 ते 3 पाण्याने नक्कीच धुवायची, कारण त्यामध्ये माती वगैरे असते. बघा, सुकट धुवून झालेली आहे. आता आपण भाजलेले मसाले मिक्सरला लावून घेऊयात. खोबरं होतं त्याचे तुकडे करून घेतलेले आहे आणि हे सगळे मसाले आपण आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. त्यानंतर भाजून घेतलेला कांदा होता तो अशा प्रकारे फोडून मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे. हे बघा, या प्रकारे असा फोडून घ्यायचा, मोकळा करायचा आणि त्यामध्ये आपण कोथिंबीर घालायची आहे आणि धुवून घेतलेली सुकट आता आपण या मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची आहे. फक्त अगदी बारीक 2 चमचे शिल्लक ठेवायचे आहे, म्हणजे 2 चमचे ठेवायचे आहे बाजूला.
बाकी सर्व सुकट आपण या मसाल्यांसोबत वाटून घ्यायची आहे, अगदी बारीक वाटून घ्यायची आहे. चला आता आपण हे सर्व मसाले आणि सुकट मिक्सरला लावून घेऊया. हे पहा, अगदी बारीक आणि किती छानपैकी आपले मसाले. आता आपण पॅनमध्ये तेल घातलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल घालू शकताय. कढीपत्ता घातलेला आहे आणि एखादा मिनिटभर आपण फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण वाटलेला मसाला आता ॲड करून घेऊयात. तेलामध्ये मसाला घातल्यानंतर 1 चमचा हळद घालायचा, 1 चमचा लाल तिखट घालायचं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घालू शकताय. मी 1 चमचा घातलेला आहे, तुम्ही 1.5-2 चमचा, तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं तुम्ही तिखट घालू शकताय. आता 2 ते 3 मिनटं आपण फिरवून घेतलेलं आहे आणि त्यामध्येही 2 चमचे उरलेली बघा सुकट घातलेली आहे. अगदी 2च चमचे होते, ती सुकटसुद्धा आपण या मसाल्यामध्ये छानपैकी अशी फिरवून घ्यायची आहे. आता आपण 2 मिनटासाठी झाकण ठेवूयात. हे बघा, 2 मिनटं झालेली आहे. आपण झाकण काढूया. आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे, म्हणजेच मसाला आपला रेडी झालेला आहे. त्यामध्ये आपण मसाला वाटलेलं मिक्सरचं भांडं होतं, त्यात थोडंसं गरम पाणी घालायचं आणि तेच पाणी आपण या मसाल्यामध्ये ॲड करायचं आहे आणि थोडंसं असं फिरवून घ्यायचं, म्हणजे ढवळून घ्यायचं. आणि पुन्हा तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढं तुम्ही गरमच पाणी पण ॲड करायचं आहे. हे बघा, आम्हाला 1 ते 1.5 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढं तुम्ही गरम पाणी घालू शकता. एखादा मिनिटभर ढवळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतरसुद्धा आपण मीठ मिक्स करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने आणि त्यानंतर झाकण लावून आपण मीडियम गॅसवरती 5 मिनटं छानपैकी उकळी येऊ द्यायची. बघा, 5 मिनटं झालेली आहे आणि आपलं कालवण रेडी झालेलं आहे, शिजलेलंसुद्धा आहे आणि छानपैकी घरामध्ये सुगंधही फार सुंदर येत आहे. बघू शकताय, एकच नंबर सुकटीचा खळगूट याला म्हणतात गावाकडे. आणि आता आपण सरते शेवटी कोथिंबीर घातलेली आहे आणि खूपच टेस्टी असे हे कालवण आहे. एकदा तुम्ही नक्की बनवा. हे पहा, वाव, एकच नंबर सुकटीचा खळा. चला आता आपण सर्व करूया. खूपच सुंदर आणि कमी साहित्यामध्ये कमीत कमी वेळेमध्ये खूपच टेस्टी आणि चविष्ट अशी ही रेसिपी बनल्या जाते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जर का तुम्हाला माझी सुकटाच्या खळ्याची किंवा सुकटाच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तरच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, रेसिपी बनवा, खा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you, धन्यवाद.